या देशाला नेतृत्व, ही निवडणूक कसली आहे? अनेकांना तर फार सोपी वाटेल, काय फरक पडतो, कोण आला आणि कोण गेलं, काय चालतंय आपल्याला. एवढा सोपा नाही विषय नाही आहे. हा विषय जरा गांभीर्याने घेण्याची गरज आहे. देशाला मजबूत नेतृत्व देणारे नरेंद्र मोदी यांना पुन्हा देशाचं पंतप्रधान करायचं आहे म्हणून ही निवडणूक आहे. आणि त्या निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्याने मोदी साहेबांना साथ दिली द्यायची आहे म्हणून हे मतदान आपल्याला करायचं आहे. या शुद्ध हेतूने आज आम्ही सर्वजण आपल्याला या ठिकाणी भेटायला आलेलो आहोत. प्रतापराव पाटील उमेदवार आहेत, परंतु मोदी साहेबांचा नारा काय? अबकी बार चारसो पार. चारशे मध्ये प्रतापराव असले पाहिजे, ते महत्वाचं आहे. त्या चारशे मध्ये प्रतापराव असले पाहिजे. आणि प्रतापराव, मी स्वतः मी तर खासदार होऊन गेलो. मी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर मोदी साहेबांनी मला चोवीस तास सुद्धा मोकळं ठेवलं नाही. अठ्ठेचाळीस तासांमध्ये मला आमदाराचं खासदार करून बिनविरोध निवडून आणलं. तर मला वाटतं की आपली जबाबदारी त्याच्यापेक्षा जास्त आहे. आपली जबाबदारी जास्त आहे की नांदेड जिल्ह्याची जबाबदारी आम्ही स्वीकारली, मी स्वतः व्यक्तिगत स्वीकारली आणि मी त्यांना कबूल केलं की नांदेडची जागा भाजपाला तुम्हाला साथ देण्याकरता आम्ही काढू म्हणजे काढू, हे सांगण्याकरता मित्र मी या ठिकाणी आलेलो. तुमच्या भरोशावर मी काही स्वतः फार मोठा नेता कार्यकर्ता नांदेड जिल्ह्यामध्ये नेता आणि कार्यकर्ता मानत मी स्वतः लहान माणूस मानतो. काम करणारा, तुमच्यामध्ये राहणारा, समजून घेणारा, आयुष्यभर आजपर्यंत जी आहे ती पुण्याई शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्य मी नाकारत नाही, त्यांच्या पुण्यामुळेच या ठिकाणी मी आजपर्यंत जे आहोत ते आहोत. आणि त्यामुळे आपल्या सर्वांची साथ आम्हाला हवी आहे, आपल्या सर्वांची मदत आम्हाला हवी आहे. आपल्याला वाटत असेल बघा, व्यासपीठावर कधी आम्ही एकत्र बसलो होतो का? ते दिसतात तुम्हाला? कधीच दिसलो नाही. आणि जे असायचे ते नाही त्या जागेवर, हाही प्रश्न आहे, जाऊ द्या. परंतु मी शुद्ध मनाने आलोय, मी शुद्ध मनाने आलेलो आहे. मी मगाशी जरा तुमची मागची दोन हजार एकोणीसची आकडेवारी पाहत होतो सोनखेडची. काँग्रेसला चार पाचही बूथ मिळून पाच बूथ आहेत ना तुमच्या गावात, बरोबर तीन पाच बूथ आहेत तुमच्या गावामध्ये, आता वाढले असतील मला वाटतं. बाराशे अडतीस मतदान काँग्रेसला म्हणजे मला दिलं होतं तुम्ही. किती? बाराशे अडतीस. थांबा, टाळ्या मारू नका, थांबा.
आणि भाजपाला म्हणजे प्रतापराव पाटलाला तुम्ही सोळाशे चार मतं दिली होती या गावामध्ये. म्हणजे प्रतापरावला माझ्यापेक्षा तीनशे सहासष्ट मतं सोनखेडमध्ये जास्त होती. टाळ्या मारा आता. मी म्हणतोय म्हणून टाळ्या मारा. ही मतं कोणाला दिली होती? प्रतापराव दिलीच होती. ही मतं आपण मोदी साहेबांना दिली होती, बरोबर आहे. आणि म्हणून प्रतापराव सोळाशे चार वर, मी बाराशे वर, तीनशे साडेतीनशे मतं जास्त भाजपला पडली. आमचं मत तेच आता करायचं, दुसरं काय करायचं? आज काय मागतोय मी तुम्हाला? मी म्हणतो मागे जसं केलं तसंच करा आता. मग नवीन काय सांगतोय मी? मी सांगतोय तुम्ही भाजपला मागच्या वेळेस सोळाशे मतं दिली, मला मानणारे बाराशे अडतीस मतं, मला मानणारे बाराशे अडतीस मतं जी काँग्रेसला मिळाली, त्या बाराशे अडतीस मतामध्ये तुम्ही आम्हाला जर सहकार्य केलं तर बाराशे मधली बरीचशी मतं त्या मला मानणारे असतील ना भाऊ गावामध्ये, काही थोडं मोठं कोणाचं काम केलं असेल, कोणाला भेटलो असेल, कोणाला न भेटलो असेल, काही लोक नाराज असतील, ते गेले असतील, बरं ठीक आहे. जसं आपण पाहतो की बाबा आता या मिटिंगला शरद पवार नाही, मोरे गुसमचे श्रीनिवास गुरुजी नाही, रंगनाथ भुजबळ नाही, नाही नाही तर नाही तर काय सांगतो येतील ना, येतील. परंतु माझं म्हणणं एवढंच आहे, जर मागच्या वेळेस मतं ही सोळाशे जास्त प्रतापरावला मिळाली, की बाराशे मध्ये काहीतरी मदत तुम्ही द्याल की नाही? द्याल की नाही बाबा? हा. हे दोन्ही एकत्र आल्यानंतर प्रतापरावला सोनखेडमध्ये लीड मिळणार म्हणजे मिळणार. एवढं गणित थोडंसं माझ्या डोक्यामध्ये मी धरून चाललेलो आहे. कोणाला आवडलं असेल, कोणाला आवडलं नसेल. मी भाजपमध्ये आल्यामुळे काही लोक माझ्या बरोबर आली असतील, काही लोक म्हणजे साहेब निर्णय चांगला झाला, काय म्हणजे चुकला निर्णय, काय म्हणायचं म्हणूया. पण विषय मी एवढाच निर्णय घेतला की ज्या पक्षाला राष्ट्रीय नेतृत्व आहे, पुढची पाच वर्ष कामाची वर्ष आहे, पुढच्या पाच वर्षामध्ये काय फक्त आपण आपण एवढंच म्हणणार की आम्ही विरोधात निवडून आलो, आता आमचं सरकार नाही, आमचं अल्पमतात आहोत, आम्ही आता विरोधी पक्षात बसणार आहोत आणि पाच वर्ष सोनखेड वासियांनी फक्त मोर्चेच काढा, आमच्याबरोबर आंदोलन करा, काही मिळणार नाही. हे सांगायसाठी आलोय का आम्ही तुम्हाला? तुम्ही म्हणणार की आम्हाला रस्ता करून द्या, आम्हाला पाणी आणून द्या, आम्हाला विकासाचं हे काम करून द्या. अरे हे जर करायचं असेल तर देशामध्ये मोदी पाहिजे तरच शक्य होणार, लक्षात ठेवा. याच्यावर नाराजी, त्याच्यावर एकदा अशोक चव्हाण चालते, पुढच्या वेळेस प्रताप पाटील चालते, तिसऱ्या तिसरं चालते. हा कार्यक्रम बंद झाला पाहिजे. किती दिवस चालणार आपण गोष्टी या? आपण हा प्रयोग नांदेड जिल्ह्यामध्ये हा प्रयोग जरा बंद झाला पाहिजे अशी हात जोडून विनंती तुम्हाला सर्वांना माझी, हात जोडून. जर पाच वर्षात नवीन सिनेमाच आहे आपला, सकाळचा सिनेमा चालत नाही, दुपार दुसरा बघतो, रात्री तिसरा बघतो आपण.
हा सिनेमा पाहण्याचा कार्यक्रम बंद करा आणि देशाला ज्यांनी नेतृत्व दिले, दहा वर्षाचं नेतृत्व दिलंय, त्या नेतृत्वाला पुढील पाच वर्षामध्ये मरण नाही, तुम्हाला जाहीरपणे सांगतो या ठिकाणी. पाच वर्ष मजबूतीने मोदी सरकार मजबूतीने काम करणार. आणि नांदेडचे पाचचे पाच, नांदेडला खासदार किती पाच झाले, मग ते आता खासदार झालोच आहे, गोपछडे झालेच आहे. आम्ही दोन खासदार नांदेडचे बिनविरोध निवडून आलेलो आहोत. आणि नांदेड, प्रतापराव, लातूर शृंगारे आणि त्या ठिकाणचे आपले हिंगोलीचे कदम, तीन खासदार हे आणि आम्ही दोन, पाच खासदार नांदेडला कधी मिळाले होते का? तुमच्या हातामध्ये आहे. जसं टिकवायचं असेल तर प्रयोग बंद करा, प्रयोग बंद करा. आणि मला मुद्दाम सांगितलं, काही लोकांनी मला सांगितलं, साहेब ही मंडळी जी तुमच्या बरोबर होती, मग शरद पवार असतील, श्रीनिवास मोरे असतील, रंगनाथ भुजबळ असतील, हे म्हणतात आम्ही अशोकराव चव्हाणांचे कार्यकर्ते. माझे कार्यकर्ते असतील तर माझ्या बरोबर येतील, तर माझे कार्यकर्ते. मुद्दाम स्पष्ट, ते काही लपून छपून काहीच नाही. आणि माझी सवय अशी नाही की मी काहीतरी बोलायचं आणि उगाच वेळ मारून न्यायची, खोटा बोलणारा माणूस नाही. एकदा निर्णय घेतला म्हणजे घेतला. प्रतापरावचा शब्द मोदी साहेबांना दिला म्हणजे प्रतापरावसाठी दिवस रात्र एक करून निवडून आणण्याकरता जरूर माझ्या प्रयत्नांची पराकाष्ठा मी केल्याशिवाय राहणार. बाकी तुमच्या हातामध्ये आहे. सांगणं माझं काम आहे, विनंती करणं माझं काम आहे, बाकी तुमच्या हातामध्ये आहे. आणि त्यामुळे मित्र हो, हे इलेक्शन देशाचं इलेक्शन आहे. या इलेक्शन मध्ये खेळ खंडोबा आपल्याला करायचा नाही. या इलेक्शन मध्ये नुकसान आपल्या जिल्ह्याचं होऊ द्यायचं नाही. आणि तुमची इज्जत माझी माझी इज्जत आहे, माझी इज्जत सांभाळा एवढं सांगण्याकरता तुम्हाला मी या ठिकाणी आलो. येतील जातील माणसं, येतील सांगतील अशोकराव असे, अशोकराव तसे, अमुक झालं तमुक झालं, चालत राहतील. निवडणुकीमध्ये लोक येत राहतात, बोलत राहतात. आपल्या जिल्ह्याला काहीतरी इज्जत आहे की नाही आपली? दर पाच वर्षाला काही वेगळंच करतो आपण. माझं म्हणणं आता सगळ्या नाराजा आम्ही आहोत ना तुमचे गॅरंटर. तुमच्या कामासंदर्भामध्ये राहिला असेल उणीवा, आमच्याकडून राहिला असेल, प्रतापरावकडून झाला असेल, ठीक आहे, माणूस म्हणतो काम करताना पण चुकतोय, पण चूक झाली म्हणजे फाशी द्यायची असते का? शेवटी आपण तत्व म्हणून मागच्या वेळेस तुम्हाला मी पसंत नव्हतो, ठीक आहे, मोदी साहेब पसंत होते, असं काय घडलं की पाच वर्षानंतर परत वेळ विचार करायची वेळ आली? आमचं म्हणणं असंच आहे की असं वेळोवेळी पाच पाच वर्षाला प्रयोग नको आपल्याला. आहेत ना जिल्हे पाहिलं ना, बारामती पाहिला, हा जिल्हा आम्ही घडवला, आमच्या पूर्वजांनी घडवला, त्याला साथ द्या म्हणून मी तुम्हाला समोर या ठिकाणी उभा आहे. लोक मजाक करतात, काय या जिल्ह्यामध्ये एवढं करून सुद्धा लोकांना काही किंमतच नाही. हा ठपका नको आपल्याला, हा ठपका आपला तुम्हाला मान्य आहे का? मला तर मान्य नाही हा ठपका. एवढी वाईट तर आपली परिस्थिती नाही की आपण काही करतो. निवडणूक जनमताचा विषय आहे, जनमत वाईट व्हावं असं काय केलेलं नाही कोणी. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही भक्कमपणे ज्या वर्षी आम्ही निर्णय घेतो, काहीतरी विचारपूर्वक निर्णय घेतले असतील ना, उगाच काही निर्णय घेतले नाही, विचारपूर्वक निर्णय घेतलेले आहेत आणि त्या निर्णयामध्ये तुमचं समर्थन आम्हाला हवंय. हा त्यातला महत्वाचा भाग आहे. मला मुद्दा मी या ठिकाणी सांगितलं पाहिजे. मित्रांनो, आज या ठिकाणी मोदी साहेबांनी जो जाहीरनामा आपल्यासमोर मांडला त्याला संकल्प असं संबोध, संकल्प, मोदी संकल्प आहे. पुढील पाच वर्षाचा रोडमॅप तयार केलेला आहे, काय करायचंय. आणि ज्यावेळेस तयार केलं, लोकांचं ऐकलं, मग काय पाहिजे सांगा, जनसामान्याचं ऐकून घेतलं की नेमकं तुम्हाला जाहीरनाम्यामध्ये भाजपच्या वतीने काय काय पाहिजे. आणि त्याला असं म्हटलंय, हा जाहीरनामा म्हणजे भाजपचा संकल्प आहे आणि मोदीजींची गॅरंटी आहे. हा त्याचा शब्द महत्वाचा आहे. हल्ली गॅरंटी देणारे भरपूर झाले, कोणी उठसुट माझी गॅरंटी, माझी गॅरंटी. देशाचा पंतप्रधान ज्यावेळेस गॅरंटी घेतो तर देशाचा पंतप्रधान म्हणजे देशाची फायनल अथॉरिटी आहे, देशाचा फायनल माणूस आहे. त्यांनी सांगितलं निर्णय शंभर टक्के होणार म्हणजे होणार. बाकीच्या गॅरंटीचं काय खरं नाही, उगी बोलून जाताना माहिती सरकारचं आपल्या गॅरंटी देत राहतो बघते नंतर, असा विषय नाही. मोदींनी दिलेली गॅरंटी म्हणजे अंमलात येणार, आणि अंमलात येणार म्हणून या ठिकाणी आपण त्या गॅरंटीवर विश्वास ठेवायला हरकत नाही. म्हणजे पंधरा लाख लोकांनी सूचना दिल्या, पक्षाकडे तब्बल पंधरा लाख लोकांनी सूचना दिल्या. नमो ऍप जो आहे त्याच्यावर चार लाख लोकांनी सांगितलं, व्हिडिओच्या माध्यमातून दहा लोकांनी सूचना दिल्या. म्हणजे आपण विचार करू शकता, त्या सगळा हिशोब जर काढला तर चाळीस लाख पेक्षाही जास्त लोकांनी एकशे साठ भारतीयांची महत्वाकांक्षा पूर्ण करणारा कार्यक्रम लोकांनी दिला. लोकांच्या मनाप्रमाणे हा जाहीरनामा या ठिकाणी करण्यात आलेला. प्रतापरावांनी त्यांचा मुद्दा सांगितलाय. या जाहीरनाम्यामध्ये सगळ्यात प्रमुख मुद्दा तरुणांसाठी दिलेला आहे. तरुण नाराज असतात की बाबा आमच्या परीक्षा आम्ही देतो, पेपर फुटतो, लीक होतो आणि आम्ही केलेली मेहनत वाया जाते. अनेक वेळा परीक्षा परीक्षा रद्द होतात, नवीन पेपर परत सेट करावा लागतो. कठोर कायदा करण्याचा निर्णय त्याच्यामध्ये सुचवलाय. हा कायदा जर केला आणि करणार की ज्यामुळे जे मेरिटमध्ये विद्यार्थी अभ्यास करणारे आहेत त्यांना पश्चाताप होणार नाही, कुठलाही पेपर फुटणार नाही आणि फोडला तर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा सक्त कायदा तरुणांच्या बाबतीमध्ये केला. त्यामुळे आपण पाहाल की ही सगळी परिस्थिती आज चांगली होणार आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय की लोकांना या सगळ्या नवीन तरुणांना स्टार्टअपच्या अंतर्गत काही कारखाने सुरू केले असतील, सरकारी खरेदीमध्ये खरेदीमध्ये सुद्धा स्टार्टअप जे नवीन कारखाने टाकतात त्यांचा माल खरेदी करण्याची प्रोत्साहन योजना आहे. उत्पादन क्षेत्रात रोजगाराला अधिक संधी मिळावी मुलांना, त्याकरता त्याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. आणि म्हणून आपण पाहाल की एकंदरीत बेरोजगारीचा विषय आहे तो बेरोजगारीचा विषय मोठ्या प्रमाणात हाताळला गेलेला आहे. आणि मुद्रा कर्ज त्याची जी कर्ज मर्यादा होती ती दहा लाखावरून वीस लाखापर्यंत मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे मुद्रा कर्ज ही पुढे चालू ठेवली आहे.
त्याच्यामध्ये बारा लाख रुपये, सहा लाख राज्य शासनाचे, सहा लाख केंद्र शासनाचे, दोन्ही मिळून बारा लाख बारा हजार सॉरी बारा हजार रुपये तरतूद ही शेतकऱ्यांसाठी त्यासाठी सुरू सुरू करण्याचा निर्णय ठेवलेला आहे. आणि पंतप्रधान विमा अधिक सक्षम करून लोकांना त्रास होतो, पीक विमा वेळेवर मिळत नाही, क्लिष्ट योजना आहे, ती योजना कशी आपल्याला सोपी करता येईल, ती योजना शेतकऱ्यांना ताबडतोब पैसे कसे मिळवून देता येईल, त्यासाठी पंतप्रधान पीक विमा योजना सुद्धा सोपं करायचा निर्णय पंतप्रधानांनी स्वतः त्याचा निर्णय घेतला की टाका, त्याप्रमाणे ते करण्यात आलं आहे. महिलांसाठी आपल्या शेतकऱ्यांसाठी बावीस पिकांना किमान आधारभूत किंमत वाढवून देण्याचा निर्णय घेण्यात आला. बावीस पिकं बावीस पिकांना किमान आधारभूत किंमत वाढ केल्याच्या बाबतीत निर्णय झालेला आहे. आणि महिलांसाठी सुद्धा एक कोटी महिलांना त्या ठिकाणी पहिल्यांदा लखपती दिदी बनवलं, एक कोटींना. याच्या पुढे तीन कोटी महिलांना लखपती करण्याचा निर्णय घोषित करण्यात आला. एकदा एक दोन एक कोटी केलं, आगामी काळामध्ये तीन कोटी महिलांच्या बाबतीमध्ये उत्पन्नाचं साधन वाढवून त्यांना लखपती करण्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. महिला बचत गटांना सेवा क्षेत्राशी जोडलं आहे, सर्व्हिस इंडस्ट्री म्हणून सेवा क्षेत्राशी जोडल्या गेलेला आहे. आणि महिला बचत गटांची उत्पादनं ग्राहकापर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा यंत्रणा तयार करण्यात, म्हणजे माल तयार महिला बचत गटाने केला तो ग्राहकापर्यंत लोकांपर्यंत पोहोचण्याचा निर्णय त्यातून घेण्यात आलेला आहे. त्यामुळे महिलांसाठी ज्या महिला नोकरी करतात त्यांच्यासाठी वसतिगृह बांधण्याचा निर्णय आहे, शिशु याच्यामध्ये शिशुघर सुद्धा उपलब्ध करून देण्याचा निर्णय आहे, मूलभूत सुविधा देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या महिलांच्या बाबतीत सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला मुद्दा उल्लेख केला विशेषतः महिलांसाठी म्हणजे जो आहे त्याच्यामध्ये अनेक महिलांना आपण पाहतोय स्तनाचा कर्करोग असतो, सांगत नाही कोणी, बाहेर बोलत नाही याविषयी. कर्करोग कॅन्सर होतो, ऑस्टिओपोरोसिस होतो, त्यामध्ये सर्वायकल कॅन्सर होतो. म्हणजे हे सगळे विषय असे आहेत खूप खर्चिक आहेत अशा. आणि त्याचबरोबर गर्भाशयाचा कॅन्सर सुद्धा अनेक महिलांना आपण पाहायला होतो. याही आजारावर इलाज करण्याकरता महिलांना मदत करण्याची भूमिका सुद्धा या आपल्या जाहीरनाम्यामध्ये टाकलेली आहे की महिलांना या सगळ्या गोष्टीपासून घरामध्ये जी अडचण निर्माण होते, आर्थिक अडचण निर्माण होते, कॅन्सर झाला म्हणजे पूर्ण घर परेशान होते, त्याही महिलांच्या बाबतीमध्ये कॅन्सर ट्रीटमेंटसाठी पैसे देण्यात आलेले आहेत. आणि आपण पाहाल की ज्यांचं वय सत्तराच्या वर गेलेलं आहे त्यांना पाच लाखापर्यंत फुकट इलाज करण्याकरता तरतूद करण्याचा निर्णय सुद्धा मोदी सरकारने याच्यामध्ये अंतर्भूत केलेला आहे. हे महत्वाचे मुद्दे. रेल्वे, आपली रेल्वे त्यांनी सांगितलंय रेल्वेचे नवीन ट्रॅक, नवीन रेल्वे लाईन घेण्याकरता पाच दरवर्षी पाच हजार किलोमीटरची नवीन रेल्वे लाईन दिली जाईल.
प्रतापराव आम्ही प्रयत्न हा करत आहोत दोन्ही मिळून की नांदेड ते लातूर शंभर किलोमीटर लाईन आहे, चार चार शंभर किलोमीटर फक्त लाईन आहे, शंभर किलोमीटर. आज लातूरला जायला असं फिरून जावं लागते, परभणी परळी सहा तास घेते गाडी. आमचं म्हणणं नांदेड ते लातूर शंभर किलोमीटर, त्याची किंमत मी असताना ती काढली. माझा दोन वर्षापूर्वी मी सगळा अभ्यास केलाय, पाठपुरावा केलेला आहे. त्याच्यामध्ये फक्त त्यावेळेस तीन हजार कोटी किंमत होती, आता जास्त पाच हजार झाली असेल. आमचा प्रयत्न आहे नांदेड ते लातूर वा सोनखेड आम्हाला एक तासात लातूरला पोहोचलं पाहिजे इथून रेल्वेने. रेल्वेने आम्ही हा सगळा फैसला करत आहोत. पहिला अजेंडावर आम्ही हा विषय घेणार आहोत. प्रतापराव तो बिदरचा लाईनचा प्रयत्न करत आहेत, आम्ही हाही प्रयत्न करणार आहोत की नांदेड पासून लातूर शंभर किलोमीटर फक्त आहे. आज जायला सहा तास लागतात, तिथून डायरेक्ट सोनखेड मार्गे डायरेक्ट लातूर ही लाईन रस्ता जसं घेतलं एक तासात आपण लातूरला पोहोचू आणि पुढे सहा तासात पुण्याला पोहोचतो, म्हणजे सात तासामध्ये पुणे गाठतो. आता मला सांगा, हे रेल्वे लाईन, हे रस्ते, हे हायवे, हे महिलांचे प्रश्न, तरुणांचे प्रश्न, आपल्या सगळ्या सगळे जे प्रश्नाचा उल्लेख मगाशी मी केला आहे, मित्र मला सांगा की नायगावकरांना जमणार आहे का हो? जमणार आहे का? नगरपालिका पाहावी, आमचं काही तक्रार नाही, नगरपालिका पाहावी. हे जमायला अशोक चव्हाण पाहिजे, प्रतापराव पाहिजे, तर हे होणार आहे. तुम्ही म्हणाल दे रे हरी पलंगावरी कोणी काही ना साहेब तुम्ही काम करा, म्हणजे आम्ही काम करायची मदत त्यांना द्यायची. आता प्रतापराव आवडत नाही, पाच वर्ष झाली, काय लावले आता. थोडा विचार करा, एवढे मोठे विषय आम्ही डोक्यात घेऊन बसलो आहे, घेऊन म्हणजे तुमच्या भरोशावर. मला गुरुजींनी ते सांगितलं, भुजबळांनी ते सांगितलं, तिसरे फलाने ते सांगितलं, हे सांगितलं झालं कल्याण झालं सगळं. हे आता जरा बंद करा. आहेत आमचे मित्र असतील, ही काही साथ देणार आहे, तक्रार नाहीये, पण त्या मित्रांनी सुद्धा आता साथ द्यावी अशी आमची अपेक्षा आहे. त्यांच्याबद्दल शिव्या घालत नाही मी, काय बोलतोय का साहेब तुमच्याबद्दल असेच बोलले, काही बोललो नाही, टेप करून दाखवा, वाजवा त्याचा व्हिडिओ दाखवा, काढा सर व्हिडिओ काढा, दाखवा. या चांगल्या कामाकरता साथ द्यायची आहे. रेल्वे लाईन विमान सेवा चालू केली ना आम्ही, केली विमान सेवा सुरू केली. आज दिल्लीला जातो दोन तासामध्ये, बँगलोरला जातो, तिथे अहमदाबादला जातो, हैदराबादला जातो, पुण्याला आणि मुंबईला सुरू करायचं आहे. सगळी कामं कोणा करतात? रोज आम्ही जातो का? तुम्ही जाणार नाही का उद्या? मग खासदार एका पक्षाचा, आमदार दुसऱ्या पक्षाचा, सरकार तिसऱ्या पक्षाचा. काय असा खेळ खंडोबा आपण कृपया करू नये. आणि हात जोडून काय गांभीर्य म्हणून गांभीर्य समजा, ही निवडणूक गांभीर्याने घेण्याची निवडणूक आहे. ही निवडणूक आपल्याला जर करायची असेल, मोबाईल पाहिजे, सिक्स सिक्स जी सेवा पाहिजे, टू जी होती, थ्री जी होती, फोर जी होती, आता सिक्स जी पर्यंत गेलेली आहे. प्रत्येकाला साहेब मागचे काय आमच्या गावात विचारलं मी, अरे काय मतदान कमी केलं साहेब, रेंजच येत नाही आमच्या गावाला, म्हणून तुम्हाला मतदान दिलं नाही. अरे काय लोकांना रेंज पाहिजे आता. पटकन सगळं मोबाईलवर सगळं दिसलं पाहिजे, दोन मिनिटांत मोबाईलवर दिसलं पाहिजे काय चाललंय. आता आपला टेप केला असेल, आपली मोबाईल चालू असेल दिसत काय बोलताय, लाईव्ह चालू असेल. म्हणजे ही तंत्रज्ञानाचा उपयोग आहे. म्हणून मला एवढं सांगायचं आहे, हे सगळं करत असताना आपल्याला कोण करू शकतं? सरकार ज्याचं येणार ते करू शकतं. आणि सरकार मोदी साहेबाचं येणार हे मला काही वेगळं सांगायची गरज नाहीये. तुम्हालाही पटतं की सरकार त्यांचंच येणार. चारशे पार म्हणजे उगी काही चारशे पार म्हटलेलं नाही, काहीतरी हिशोब असेल ना, कुठली जागा येते, कुठली काय येते, कमुक काय येते. मला एवढंच सांगायचंय, उगाच कोणावर मत खराब करून ज्या मतातून आपल्या जिल्ह्याला काहीच मिळणार नसेल ते असं मतात मत खराब करून आपल्याला घडवायचं नेमकं काय हे मला सांगा. काय घडवायचं आपल्याला, काय फायदा होणार आहे? म्हणून मी म्हणतो हा तोट्याचं काम करू नका, तोट्याचा कारभार करू नका. आणि म्हणून मला सांगायचंय की आपली निशाणी फक्त काय आहे? कमळ. जे काँग्रेसला मागच्या वेळेस मतदान दिले मला, त्यांना विचारायचं निशाणी काय आपली? हा, तुम्ही मागच्या वेळेस म्हणताय, मागच्या सारखं आपलं करू, मागच्या सारखं नाही, आता बदल आहे. आता आपल्याला कमळावर मतदान करायचं. यावेळेस मी तुम्हाला सांगतो, ज्याने मला मतदान केलं त्यांनाही सांगतो, बाबा मागचं आता संपलं, नव्याने आपण पुस्तक सुरू केलंय. त्या नवीन पुस्तकावर पहिल्या पानावर तुमचं नाव सोनखेड झालं पाहिजे, बहुमत आपण मिळवून दिलं. अशा पद्धतीने मित्र हो आपण या ठिकाणी कामाला लागायचंय. बाकीच्या मित्रांना मी आवाहन करेन, उगा वेळ घालू नका आणि वेळ घालवण्यापेक्षा आता आपण शिस्तीने काम करूया. या प्रतापरावांना चांगल्या मताधिकारी निवडून देऊन आपण केंद्रामध्ये आपण पाठवा. सगळे मिळून तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता नांदेडचा अजेंडा विकासाचा आमचा तयार आहे, नांदेडचा विकासाचा अजेंडा आमचा तयार आहे. आणि तो विकासाचा अजेंडा तयार असताना त्याची अंमलबजावणी करायची असेल सुरुवात सहा जून पासून करायची. मी सांगतो सहा जून पासून मतमोजणी चारला पाचला आचारसंहिता संपेल, सहा तारखेला कागद घेऊन बसू की आपले हे कोणतीला हे करायचं, कुठे काय करायचं, सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. फक्त निवडून आणा, हक्काने मागा, हक्काने आम्ही देऊ. मोदी साहेबांना आपण साथ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब. यानंतर आभार प्रदर्शन करतील ज्ञानोबा.